न्याय मिळणार नाही संतोष भैयाला, हे सिद्ध झालं. आता मी आतापर्यंत हे शब्द बोललोच नाही, हे सिद्ध झालं आता. भैया, संतोष भैयाला न्याय मिळणार नाहीये हे सिद्ध झालं. न्याय आम्हालाच घ्यावा लागेल, न्याय आम्हाला घ्यायला लागेल. कारण इकडं
न्याय घ्यावा लागेल म्हणजे नेमके काय?
बघू घेऊ. शेवटी नाविलाज कशाला म्हणते, नाविलाज शेवटी कशाला म्हणते. जिथं आता अपेक्षाच भंग झाल्या, ज्या मुख्यमंत्र्याकडून अपेक्षा होत्या कुटुंबाला, समाजाला, माझे मराठी शांत होते राव राजे, एवढे सोपे नाहीत मराठे. मग मुख्यमंत्र्याला वाटतं तेवढे सोपे नाही, मुख्यमंत्र्याला वाटतं तेवढे सोपे नाहीत मराठे.
बाजूला या म्हणा. आता पोलीस अधीक्षक सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि ते Manoj Jarange पाटील यांच्याशी संवाद साधतायत.
त्यांना पूर्ण माहिती देणं खूप गरजेचं आहे.
मी त्यांच्याशी आपले बसवराज साहेब सर आहे, त्यांच्याशी बोलणं करून देतो आणि साहेब उद्या येतील आपण फोनवर बोलू शकतो त्यांच्या. सध्या आता सर साहेब महाराष्ट्राच्या आउट ऑफ स्टेट.
त्यांच्या काही मागण्या दादाचा विषय आणि सीआयडीच्या काही तपासाच्या बद्दलचा, आणि इतके पुरावे असून सुद्धा त्याला मोक्यात आणि 302 मध्ये घेतलं जात नाही, त्याविषयी चर्चा होणं गरजेचं आहे. मला वाटतं पाटील साहेबांनी येणं गरजेचं आहे.
Patil Saheb on the way, on the way.
हा, आपण त्यांना काय करूयात, विनंती करून खाली घेऊ आणि तुम्ही त्यांना शब्द द्या.
त्यांना आपण खाली बोलू, मी त्यांना सांगतो सगळं. त्यांना एकदा तुम्ही बोला ना फोनवर. फोन तुम्ही मला लावून द्या ना फोन.
सरकारनं सुद्धा, सरकारला मेसेज देणं पण गरजेचं आहे. तिथे यंत्रणा पण नाही होते वर जाऊन काढायला, त्याला काही कोणत्या गाड्या असतात त्या गाड्या का होईना, जीव नको हो जायला. सरकारचे पण प्रतिनिधी बोलवा आज, सरकारचे पण प्रतिनिधी बोलवा आज की तुम्ही रिक्स घ्या आणि तपास अधिकाऱ्यांना पण बोलवा.
प्रीतम, SP साहेब बोलणार आहे तुम्हाला.
आज संध्याकाळपर्यंत हा विषय निकाली काढा.
हा, ऐका ना, मनोज दादा बोलणार आहे, मनोज दादा बोलणार आहे.
माझ्याकडे द्या, मग त्यांना बोलत नसते तर. ऐका, SP साहेब आले. ऐका ना रे बाबा, तुमच्या पाया पडतो यार मी. मला माणूस महत्वाचं, सरकार गेलं का त्याच्या गाण्यात
अधिकाऱ्यांशी बोलणार आहे का आपण या?
ते सरकार आणि फारकार आणि त्या अधिकारी आणि फाधिकारी मला नाही माहित. तुम्ही कुटुंबाला गरजेचे आहे. इथं सगळं राज्य ढवळून निघालंय हो, बिकारलंय. तुम्ही काय करा, त्यांना खाली घेऊन या. SP साहेब सगळे जबाबदारी घ्यायला लागलेत, ते सगळे समजून सांगतील पुन्हा. आणखीन आज दिवसभरात सगळ्यांना बोलून घेतील, सरकारचे प्रतिनिधी बोलवतील, बरोबर ना साहेब? आणि CIDचे पण येतील, त्यांना बोला, SP साहेबाला बोला, तुम्ही खाली या प्लीज, त्यांना बोला, द्या त्या धनंजय भायाकडे द्या. कुटुंबाला गरज आहे बाबा, आम्हाला गरज आहे तुमची. आता घेऊन या थोडंसं, आम्ही आहेत, मी हात जोडतो, या खाली या, या.
शिडी पण काढली नाही.
यो.
असं त्यांना वारे.